U P S C M P S सीची मुलं असतात, बाकी नाही. आज ग्रंथालयामध्ये कथा, ललितलेख, कादंबऱ्या यांसारखे ग्रंथ धुळकात पडलेले आहेत. त्यामुळे गावातील प्रत्येक नागरिकांनी, घरातील प्रत्येक सदस्याने वाचन केलं पाहिजे. वाचन आहे मनाचे अन्न. वाचनाने वाचनाने होते मन प्रसन्न. नियमित वाचनाची धरू कास, जीवनात येईल ना हो प्रगतीचा प्रकाश. अशीच एक गोष्ट सांगते तुम्हाला. स्वामी विवेकानंद, जे की आपल्या सर्वांना परिचित आहे. स्वामी विवेकानंदांना एका मुलाखतीत प्रश्न विचारला एका पत्रकाराने की स्वामीजी, तुमचं वय काय? त्यावेळेस स्वामीजींनी सांगितलं, माझं वय एक हजार पाचशे एक हजार पाचशे सत्तावीस. पत्रकाराने पुन्हा प्रश्न विचारला की स्वामीजी, मी तुमचं वय विचारतोय. त्यावेळेस <coughs> स्वामीजी म्हणाले, हो, मी माझं वयच सांगतोय, एक हजार पाचशे सत्तावीस. त्याची उद्गार करताना स्वामीजी म्हणाले की मी वाचलेल्या एक हजार पाचशे पुस्तकांनी ज्यांनी मला घडवलं, मला व्यक्ती म्हणून समृद्ध केलं, माझं व्यक्तिमत्व फुलवलं, अशा पुस्तकांचं वय मी माझ्या वयातून वजाच करू शकत नाही. म्हणजे स्वामीजींनी स्वामीजींना त्या पुस्तकांनी घडवलं, एक व्यक्ती म्हणून समृद्ध केलं आणि एक व्यक्ती म्हणून समृद्ध केलं आहे. आणि आज याच विषयावर बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. मार्गन फुलेल असे म्हणतात, टुडे रीडर टुमारो रीडर. संत गाडगे बाबा म्हणतात, आपल्या मुलांना महागडे कपडे देण्याऐवजी आपल्या मुलांना महागडे कपडे देण्याऐवजी त्यांना पुस्तकं घेऊन द्या, कारण की कपडे त्यांना हा तात्पुरता आनंद देणार आहे, पण पुस्तक पण मात्र जगण्याचं तत्त्वज्ञान शिकायला मात्र पुस्तकच मदत करणार आहेत. उत्तम कांबळे म्हणतात, व्यवस्थेने मला मोकं केलं. उत्तम कांबळे म्हणतात, व्यवस्थेने मला मोकं केलं, परंतु पुस्तकांनी मला चालतं आणि बोलतं केलं. लहानपणी साने गुरुजींच्या श्यामच्या आईने आम्हाला संस्कारांचं बाळकडू पाजलं. चंपक चांदोबांच्या गोष्टीने आमचं बालपण आणखीन खेळतं केलं. नरेंद्र दाभोळकरांच्या नरेंद्र दाभोळकरांनी आम्हाला तिमिरा तिमिराकडून तेजाकडे नेलं. आणि म्हणजेच पुस्तकांनी आपल्याला वाचायला, लिहायला, बोलायला शिकवलं. आणि मग जर याच पुस्तकांकडे, वाचनाकडे जर तुमचं आणि आमचं दुर्लक्ष होत असेल तर आपलं जगणं कुठेतरी थांबतंय का हो? आज अनेक शाळा कॉलेजेसमध्ये प्रोजेक्टर बसवलेले आहेत. ते प्रोजेक्टरचे अनेक काही चांगले फायदे आहेत. त्या प्रोजेक्टरचे अनेक फायदे आहेत. आपल्याला या प्रोजेक्टरच्या माध्यमातून जी गोष्ट आहे ती आहे त्या स्वरूपात दाखवली जाते, त्यामुळे आपण ती वाचण्याची गरजच आपण बाळगत नाही. आज आपल्याला ग्रंथालयात जाण्यापेक्षा गुगलवर जाणे सोपे झालेले आहे. माणसाच्या आयुष्यात आत्मपरीक्षण आणि आत्मज्ञान ह्या वाचनाच्या अत्यंत दोन महत्त्वाच्या पायऱ्या असतात. आता म्हणून मग का वाचायचं या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला उत्तर देखील आपल्याला समजलं पाहिजे. वेदनेची उशी आणि अस्पृश्यतेचं पांघरून घेऊन गाव कुसाच्या बाहेर दलितांचा संघर्ष जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल ना तर वाचायचं.
नुसतं संवेदनशील असून चालत नाही, तर सत्वांचं पाईक व्हावं लागतं, तेव्हा कुठे कयानाच्या भाषा बोलल्या जातात. आणि जर या कयानाच्या भाषा जगाच्या ओठी आणायच्या असतील तर वाचायचं. ज्ञानदेवांनी चांगदेवांना पत्र लिहिलं, कोरं पत्र लिहिलं होतं. ते मुक्ताईंना उद्देशून लिहिलं होतं, म्हणजे त्यांच्या साह्याने, त्यांच्या मदतीने ते <coughs> ते पत्र लिहिलेलं होतं. मग आणि आज ते चांगदेव पासष्टी म्हणून जगप्रसिद्ध आहे. मग विचार करा, जर कोरे कागद जर कोरे कागद वाचले तर ते जगप्रसिद्ध होतात, मग भरलेली कागद आम्ही का वाचत नाही असा प्रश्न देखील पडला पाहिजे. मग आता ही वाचन संस्कृती आपल्याला फुलवायची आहे. बघा, ज्यावेळेस आपल्याला भूक लागते त्यावेळेस आपल्यासमोर जे काही असेल ते सगळं काही जातं की नाही आपल्याला? जे पुढे दिसेल ते आपण सगळं खातो. अगदी त्याच पद्धतीनं ज्या वेळेस आपल्याला वाचनाची भूक लागेल त्यावेळेस आपल्यासमोर जे काही असेल ते सगळं काही आपण वाचलं पाहिजे. अगदी कोरी कागदसुद्धा आपल्याला वाचता आली पाहिजे. मग आता येणाऱ्या पिढीची एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून मी असा विचार करते की आम्ही कशी वाचन संस्कृती जपायची. आता बरेच जण आजचे पालक बोलतात की सोशल मीडियामुळे आजकालची मुलं पुस्तक वाचत नाही, आजकालची मुलं वाचन करत नाही. हा अगदी एक कॉमन प्रश्न झालेला आहे सगळीकडे. तर सोशल मीडिया याचा वापर आपण एक दुवा म्हणून आपण त्याचा एक उपयोग केला पाहिजे. आज कित्येक तरी पुस्तकं आपण डाउनलोड करून गुगलच्या साह्याने आपण ती वाचू शकतो. नवनवीन गोष्टी आपल्याला त्यामधून शिकायला मिळत आहेत. मग शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, वाचनाचा छंद, वाचनाचा आनंद, मिळो परमानंद, अवघाची मिळो परमानंद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्नाटक.